नमस्कार. गुरुचरित्र सप्ताहानिमित्त हे संक्षिप्त गुरुचरित्र काव्य आपल्यासमोर गाते आहे. रचना आहे श्री शरद घोटकर, लक्ष्मीसुत, रिझर्व्ह बँकेत होते आणि गुरुचरित्राची खूप पारायणं झाली होती त्यांची. तर गुरुचरित्राच्या प्रत्येक अध्यायाचं एक कडवं असं हे 60 कडव्यांमध्ये असं गुंफलेलं हे काव्य. रचना माघ वद्य प्रतिपदा, रविवार, 23 फेब्रुवारी 1997 रोजी झालेली. आणि त्याला मी गीता मुजुमदार स्वरसाज चढवून 7 रागांमध्ये ते गायलं आहे. जसं गुरुचरित्र सप्ताह 7 दिवसांचा, तसं 7 रागांमध्ये गुंफलं आहे आणि गाते आहे. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरु दत्तात्रेय पदारविंदाभ्यां नमः. प्रथमाध्यायी वंदुनी चरणी विघ्नेश्वर मोरया. माता गौरी पिनाक पाणी पिता शोभतो जया. आशीर्वचना घेऊनी त्यांच्या मग वंदू शारदा. चरित्र गुरूंचे गाण्यासाठी स्फूर्ती देवो सदा. आस धरुनी गुरुचरणाची बालक ते चालले. स्तवन करीत ते वाचेने मनी अष्टभाव दाटले. नामकरणी तो रंगे ध्यानी सिद्ध करी जागृत. उत्कटतेची सीमा पाहुनी गुरुमहिमा सांगत. गुरुभक्तीचा प्रकार कैसा पुसे कली विनवून. सांगे त्याला ब्रह्मा तेव्हा संदीपक आख्यान. कुष्ठी होता वेद धर्म मुनी दीपक सेवी अपार. प्रसन्न झाले महेश विष्णू परिना घेईवर. तृतीयाध्यायी अंबरीषा प्रती शाप देई दुर्वास.
अतिथी आधी तीर्थ घेऊनी सोडी उपवास. भक्त राखणे ब्रीद आपुले सांगे शारंगधर. शाप पूर्ती करण्यास्तव मी घेईन दश अवतार. कीर्ती सतीची श्रवणी पडता त्रैमूर्ती ते क्षणी. सत्वहरण ते करण्यासाठी येती ऋषी अंगणी. सत्य पतिव्रता अनसूयाती, सती पतिव्रता अनसूयाती, अत्रि ऋषी थोर. ब्रह्मा विष्णू महेश अंशी होई दत्त अवतार. आपळ राजा विप्रपीठापुरी सुमती त्याची सती. श्राद्ध दिनी ती भिक्षा घाली दारी येता यती. तुष्ट जाहले दत्तात्रय मग देती तिजला वर. श्रीपाद श्रीवल्लभ घेतसे तिच्या कुशी अवतार. सहाव्यात त्या गोकर्णाची महिमा अपरंपार. शापित राजा मित्र सहाला सांगे गौतम थोर. आत्मलिंग ते काढून देई दशग्रीवा ईश्वर. बटुरूपातील विश्वेश्वर तो स्थापी भूमीवर. चांडाळी ती यानी बसवुनी नेती दूत कैलासी. पापखणी हो मूर्तिमंत ती असे पूर्वजन्मासी. शिवरात्रीचा उपास घडला नकळत बिल्वार्चन. सप्तजन्मीच्या पापातिचिया होई परिमार्जन. अवंती नगरी गोपतनय तो पूजी प्रदोषी शिव.
मणिभूषित ते मंदिर झाले रत्नलिंग अभिनव. प्रसन्न होऊनी उमानाथ ते त्याला देती वर. तव मातेच्या उदरी होईल रमा रमण अवतार. तव मातेच्या उदरी घेईल रमा रमण अवतार. राजा करीतो क्रीडा स्त्रियांसह जळात जे काळी. वैभव पाहुनी विस्मित होई वृद्ध रजक ते काळी. भाव मनीचा पाहुनी श्री गुरु करीती अंशी करणी. दिला तयाला जन्म पहा हो यवन राजवंश खणी. काश्यप गोत्री एक विप्रतो वल्लभेश नाम. तस्कर त्याचा वध करिता ती जाता तो उदिमा. त्यांना वधुनी श्रीपादांनी निज भक्ता उठविले. दशमाध्यायी असे कथानक सिद्धे सांगितले. दशमाध्यायी असे कथानक सिद्धे सांगितले.